ओम नमस्ते श्रोतेगण हो. आज आपण बघणार आहोत कर्माचे परिणाम, कर्माचा प्रभाव तसेच कर्माचे फळ. या तिघांमध्ये काय अंतर आहे आपण ते बघूया आता बरं. काय कर्माचे परिणाम, कर्माचा प्रभाव आणि कर्माचे फळ. तर याच्यामध्ये आहे कर्म केल्यानंतर जी तात्काळ प्रतिक्रिया होते, जी तात्काळ प्र प्रतिक्रिया होते ती त्याला म्हणतात कर्मरूपी परिणाम, कर्माचे परिणाम. जी तात्काळ म्हणजे आपण एखाद्याला बोट लावलं, ते नेलं आपलं बोट झालं आणि वा वाकडून टाकलं, वाकडं करून टाकलं, ठीक आहे, हा झाला तात्काळ प्रभाव. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की आपल्याला माहीत आहे की मी असं केलं तर याचा परिणाम असा होणार आहे, त्याचं फळ काय मिळेल आपल्याला हे माहीत आहे, तरीही आपण स हे सगळं जाणून घेऊनही आपण स्वतःवर किंवा दुसऱ्यांवरती जो शारीरिक मानसिक सुखदुःख जे होतात, भय, चिंता इत्यादींचा जो फरक दिसून येतो आपल्याला, त्याला म्हणतात त्या कर्माचा तो प्रभाव झाला त्यांच्यावर. त्यांनी जे कर्म केलं जाणून बुजून केलेलं आहे, नाही का, मग त्या जो आपल्याला केल्यानंतर जो त्यांच्या ते कर्म केल्यानंतर जो फरक दिसला त्यालाच म्हणतात त्या कर्माचा प्रभाव. आता तिसरं आहे कर्माचं फळ. तर चांगले आणि वाईट कर्माच्या अनुरूपच जो कर्ता आहे, त्या कर्माचा कर्ता, त्याला न्यायपूर्वक सुख आणि दुःख प्रदान प्रदान करणे किंवा सुख दुःखाचे साधन प्रदान करणे कोण करतं? ईश्वर करणार आहे. यालाच म्हणजे जो केले जाते, जे सुखदुःखाचे साधन त्याला ते प्रदान केले जाते, त्यालाच कर्माचे फळ असे म्हणतात, जे आपण इतर पक्षींविषयी डोळ्यांनी बघतो किंवा स्वतः आपण जे केलेलं आहे स्वतःमध्ये ते आपण अनुभूती घेतो. ठीक आहे श्रोतेगण हो. तर कर्माचा परिणाम, कर्माचा प्रभाव आणि कर्माचे फळ तिन्हींमध्ये अशा प्रकारचं अंतर आहे, पण जो प्रत्यक्ष आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, ओम नमस्ते.